नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे स्पर्श केकमध्ये. तर आजची डेट आहे 2 डिसेंबर आणि डे आहे आज मंडे. तर टायमिंग किती झालेला आहे तुम्हाला दाखवते. बघा, जवळपास 6:45 वाजलेले आहेत आणि मुलं स्कूलला गेलेले आहेत आणि हजबंड ऑफिसला गेलेले आहेत. तर ते सगळेजण बाहेर जेव्हा पडतात तेव्हा घरामध्ये किती राडा पडतो ना, हे तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. घर पूर्ण एकदम अस्ताव्यस्त झालेलं आहे. मला बॅक कॅमेराने माझ्या किचनची अवस्था दाखवते. पूर्ण सगळं सामान जिकडे तिकडे फैललेलं असते आणि आता एवढं सर्व सामान मला सगळे भांडे वगैरे साफ करून सगळ्या जागेवर व्यवस्थित ठेवायचे आहे. तर खूप राडा झालेला आहे घरामध्ये. आता एवढं सर्व आवरायला मला जवळपास 1 घंटा जाईल आणि त्याच्यानंतर मी तुमच्याशी एवढे कामं आहे तेवढे आटपून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते. तर भरपूर दिवस झालं ब्लॉग आला नाही, कारण की त्यामागे पण असं एक कारण आहे, पण ते मी तुमच्याशी शेअर करू शकत नाही. बट नक्कीच जेव्हा टाईम येईल ना तेव्हा मी तुमच्याशी नक्की शेअर करेल. जर आपल्या चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाईम आला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटते आता तुम्हाला थोड्या वेळाने. जे किचनमध्ये पडले ना ते सर्व राडा आवरून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते, कारण एवढं सर्व जर तुम्हाला दाखवलं तर आपला ब्लॉग खूप मोठा असा होईल आणि तो एडिट वगैरे जरी केला तरी तो ब्लॉग मोठाच होईल. त्यासाठी मी आता येथे थोडा वेळ थांबते आणि नंतर तुमच्याशी बोलते. तर आता येथे किचन ओटा मी पूर्ण साफ करून घेते. सकाळी दूध थोडंसं उतू गेलेलं आहे, त्यामुळे इथं शेगडीवरती थोडंसं दूध सांडलेलं आहे. तर म्हटलं चला आता आपण शेगडीसुद्धा वॉश करून घेऊ, कारण की आता सकाळचा टिफिन वगैरे तर झालेला आहे, पण मुले 12 वाजता येतील तेव्हा परत आणखीन स्वयंपाक बनवावा लागतो. तर येथे मी आता भांडे वगैरे घासून घेतलेली आहे. आता म्हटलं किचन ओटा थोडासा साफ करून घेऊया. तर रोज सकाळी मी साफ करून घेते. जेव्हा हे सगळेजण जातात तेव्हा, घराच्या बाहेर जेव्हा जातात तेव्हा मी रोज सकाळी वॉश करून घेते, तर खूप छान असं क्लीन राहते त्यामुळे. तर बघा आता इथे पूर्ण मी क्लीन करून घेते. टाइम लागतो. रोज जर 10 मिनिट जरी दिले किचनच्या वरती पूर्ण शेगडी वगैरे साफ करायला, तर रोजच्या रोज साफ केलं तर खूप छान असे राहते, म्हणजे जास्त टाइम लागत नाही आणि लगेच निघून जाते. तर पूर्ण असे मी साफ करून घेते इथे.
आता पूर्ण साफ झालेला आहे. तर बघूया आता आणखीन पुढे काय काय होते दिवसभरात. तर तुम्ही नक्की कंटिन्यू ब्लॉगला शेवटपर्यंत बघा. हॅलो फ्रेंड्स, तर आता माझे सर्व कामं वगैरे आटपून झालेले आहे आणि टायमिंग तुम्हाला 11:30 वाजलेली आहे. 11:30 वाजलेली आहे. आता माझे सर्व कामं वगैरे सकाळची झालेली आहे आणि आता मला थोडेसे खाली जायचे आहे, म्हणजे एका फ्रेंडकडे जायचे आहे. तर मला नाईट गाऊन वगैरे बघायचे आहे, तर तिने आणलेले आहे. तर म्हटलं चला जाऊन बघावे क्वालिटी वगैरे कशी आहे, जर आवडले तर नक्की परचेस करेल आणि तुम्हाला दाखवेल. तर चला आता आपण तिच्या घरी जाऊया. बघते तेथे जर व्हिडिओ करता आला तर करेल, नाही तर मी करणार नाही. जर केला नाही व्हिडिओ तर मी तुम्हाला डायरेक्ट घरी आल्यावर तुम्हाला मी दाखवते की गाऊन मी कसे घेतलेले आहे. तर चला आता आपण जाऊया गाऊन घ्यायला. तर काल तुम्हाला बोलले होते ना, मी गाऊन आणायला गेले होते, तर तेथे तर मला काय व्हिडिओ काढायला जमलं नाही. बट मी अशा प्रकारे बघा दोन गाऊन घेतलेले आहेत. कसे वाटले आहेत हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर एक मी तुम्हाला ओपन करून दाखवते की कसं आहे म्हणून. येथे तर व्हिडिओ करायला दुसरं कोणी नाही, पण मला जसं दाखवता येईल तसं मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर कपडा वगैरे छान आहे, डिझाईन वगैरे पण छान आहे आणि थोडासा वेगळा पॅटर्न आहे. बघा स्लीव्ज पण याच्या अशा प्रकारे आहेत. स्लीव्ज ह्या बघा, स्लीव्ज अशा आहेत. खूप छान आहे, कलर वगैरे पण छान आहे, आवडला मला. आणि रेट म्हणाल तर बघा छान आहे, मला तर आवडला. आणि रेट म्हणाल तर हा 600ला एक आणि 1200ला दोन असे पडलेले आहे. तर मला तर आवडला. बघूया आता वापरल्याच्या नंतर कसा दिसतो वगैरे. थोडीशी हा लेंथला जास्त आहे, त्यामुळे मला थोडीशी हाईट कमी करून आणावी लागेल, पण ओव्हरऑल छान आहे. थोडंसं म्हटलं थोडंसं वेगळ्या प्रकारे घेऊ, पण साईज भरपूरच मोठी आहे, कारण ही साईज तर मला जमणारच नाही. त्यामुळे मला आज अल्टर करायलासुद्धा जावे लागेल. तर तुम्हाला दिसेलच जेव्हा मी अंगावर घालेल तेव्हा आपल्या व्हिडिओजमध्ये. हा ब्लॅक कलरचा एक आणि हा सेम रेड कलरचा आहे. तर घातल्याच्या नंतर बघा असा दिसणार आहे लूक. हे बघा बॅक साईडने पण दाखवते. हा कलर आहे, ॲक्च्युली फोटोमध्ये जास्त डार्क दिसत आहे, पण तेवढा डार्क नाही आहे, थोडासा चॉकलेटी टाईपमध्ये आहे. तर आजचा ब्लॉग मी येथेच एंड करत आहे. तर तुम्हाला कसा वाटला आहे व्हिडिओ नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जर आपल्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching. Bye. भेटूया आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.